Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बँकेमध्ये ट्रान्झॅक्शनच्या ज्या पावत्या आहेत त्या इंग्रजी तसेच हिंदीमध्ये आहेत. त्या संदर्भात बँकेचे अधिकारी यांना विचारपूस केली. बँकेच्या अधिकाऱ्यांना उजळणीचे पुस्तक देखील गिफ्ट देण्यात आले. एका आठवड्यात जर मराठीमध्ये झालं नाही तर मनसे स्टाईलने उत्तर देऊ. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, navi mumbai.
आज एसबीआय बँकेमध्ये अ, बँकेची आपण भेट घेतलेली आहात, त्याबाबत काय सांगाल?
अ, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सर्व बँकांचे व्यवहार हे इंग्रजी आणि हिंदी बरोबर मराठीत सुद्धा झाले पाहिजे याचा आग्रह धरला होता आणि त्या संदर्भात महाराष्ट्रातल्या विविध शहरांमध्ये महाराष्ट्र सैनिकांकडून सर्व बँकांना शांततेच्या मार्गाचं निवेदन देण्याचे आम्ही सुरू केलेलं आहे. त्याच पद्धतीने नवी मुंबई मनसेने सुद्धा आज जुईनगर इथल्या एसबीआय ब्रांचमध्ये आज इथले जे काही ब्रांच मॅनेजर आहेत, जे प्रामुख्याने मराठी आहेत, आम्हाला त्याचा अभिमान आहे, त्यांना आज निवेदन दिलंय. दुर्दैव असं की इथे सुद्धा असणाऱ्या एसबीआय ही एक सरकारी बँक आहे, तरी सुद्धा इथले व्यवहार आपण पाहताय, सगळे अर्ज असतील, नवीन अकाउंट काढण्यापासून ते चेक पर्यंत हे सगळे जे अर्ज आहेत ते फक्त हिंदी आणि इंग्रजीत आहे. आज आम्ही त्यांना निवेदन दिलंय, आठवड्याभराची मुदत दिली, सोबतच उजळणीचं पुस्तक दिलेलं आहे. आपल्या प्राथमिक शिक्षणाचा पहिला टप्पा असताना आपल्याला हे उजळणीचं पुस्तक होतं, ज्याच्यामध्ये मराठी आकडेवारी आहे, ज्याच्यामध्ये क ख ग घ ज्ञ पर्यंतच्या गोष्टी आहेत, बीजगणित आहे, गणित आहे, याची आठवण आज आम्ही दिलेली आहे. दुर्दैव आहे की आतमध्ये प्रवेश केल्यानंतरचे सगळे बोर्ड हे फक्त इंग्रजी किंवा हिंदी भाषेत आहे. आम्ही विनंती केली आहे, जर या विनंतीला मान नाही दिला तर आठवड्याभरानंतर मनसे स्टाईल नक्की इथे या ब्रांचमध्ये आंदोलन होईल.
आपण ब्रँच मॅनेजर सोबत चर्चा देखील केलेली आहे, काय त्यांना काय संदेश वगैरे काय दिलाय का?
ब्रांच मॅनेजरांनी उत्तर दिलंय की आमच्या हेड ऑफिसमधून या गोष्टी आलेल्या नाहीयेत, तर आम्ही त्यांना तेही सांगितलेलं आहे की आता आपण ताबडतोब पत्रव्यवहार करा, त्या पत्रव्यवहार केल्यानंतर त्याची प्रत आम्हाला एक द्या, आम्ही सुद्धा एसबीआयचं जे बेलापूरचं हेड ऑफिस आहे तिथे सुद्धा काही दिवसांमध्ये जाणार आहोत आणि त्यांना या गोष्टीची आठवण करून देणार आहोत.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.